आणि या ठिकाणी बिबट्याने युवकावर हल्ला केलेला आहे. एक तास झाला आहे. जुन्नरच्या ग्रामीण नारायणगावच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये पेशंटला आणण्यात आलेला आहे आणि पेशंटची तब्येत थोडीशी हे असल्यामुळं, जखम ही खोल असल्यामुळं इथल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मंचर उपजिल्हा रुग्णालयामध्ये हलवण्यासाठी सांगण्यात आलेलं आहे. परंतु या ठिकाणी इथल्या लोकांनी जे हे नातेवाईक आहेत तर ते जवळपास अर्धा तासाहून जास्त वेळ 108च्या ॲम्ब्युलन्ससाठी कॉल करतायत, परंतु त्यावरून अनुकूल असा प्रतिसाद मिळत नाही. नक्की काय होतंय हे जाणून घेऊया. सर, किती वेळ झाला फोन करताय?
या ठिकाणी आम्ही पेशंटला घेऊन जवळपास एक तास झालेला आहे. आता प्राथमिक उपचार इथं डॉक्टरांनी केलेले आहे. आम्ही 108ला कॉल करून जवळपास एक तास होऊन गेलेला आहे. तर त्यांच्याशी फोनवरती बोलणं गेलं असता ते बोलतात की आम्हाला अर्धा पाऊण तास लागणार, आम्ही आळ्यावर निघालेलो आहे. जर आळ्यावर निघालं तरी अर्धा पाऊण तास जर पेशंट लागत असेल मंचरला नेण्यासाठी आता इथनं, आणि कोणत्याही प्रकारची सुविधा या आता नारायणगाव ग्रामीण रुग्णालयामध्ये आता सध्या मिळत नाही आम्हाला.
ग्रामीण रुग्णालय.
आणि एक तास जर अजून एक तास जर थांबायचं असेल पेशंटला तर त्याच्या आणि इथे समोर तुम्ही पाहू शकता इथे ॲम्ब्युलन्स उभी आहे, पण तरी पण ते देण्याचा प्रयत्न करत नसेल तर याच्यासारखी लाजिरवाणी गोष्ट कोणतीही नाही. हा माणुसकीला काळिंबा फासणारा प्रकार आहे.
फासणारा प्रकार आहे.
त्यामुळे आमची मीडियाला आणि पूर्ण तालुक्याला ही एक विनंती आहे, प्रशासनाला पण ही विनंती आहे का तुम्ही लवकरात लवकर आम्हाला याचा न्याय द्यावा, ॲम्ब्युलन्सची सुविधा करावी. नाही तर आम्ही पर्सनल, आम्ही प्रायव्हेट, आम्ही ॲम्ब्युलन्स पण घेऊन जाण्याच्या प्रयत्नात आहोत, त्याचे पण आम्ही कॉन्टॅक्ट करत आहोत.
मग ही ॲम्ब्युलन्स का उभी आहे? काय जाणून घेतलं?
आता त्यांच्या वरिष्ठांशी बोललो तर ते बोलले फक्त ते महिलांना प्रसूतीसाठीच देता येते, या वाघाने हल्ला वगैरे केला त्यासाठी देता येत नाहीये.
बर.
त्यामुळे जर असं होत असेल तर मग नागरिकांनी न्याय मागायचा कुठं? आणि सरकार जर एकनाथ शिंदे साहेब असतील, मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील किंवा अजितदादा पवार साहेब असतील, जर यांनी सगळ्या जर लोकांना सांगतात की का प्रशासनाला सांगतात की का तुमच्या दवाखान्यावरती एवढा खर्च आहे आणि समोर ॲम्ब्युलन्स उभी असून सुद्धा जर आम्हाला याचा मिळत नाहीये, उपभोग मिळत नसेल तर याचा अर्थ काय घ्यायचा आहे? त्यामुळे हा खर्च होतोय फक्त हा थोतांडे का फक्त हा फक्त कागदावरती रंगवण्याचा प्रकार आहे हेच काय कळत नाहीये. मी या वतीने मी अनेक उपसरपंच या नात्याने आमच्या पठारावरती पाण्यापासून वंचित आहे, पण नागरिकांना पण प्रोटेक्शन नाही किंवा नागरिकांना पण दवाखान्यात कोणतीही सुविधा मिळत नाही, याचं आम्हाला दुःख आहे सगळ्यात मोठं. माझी विनंती आहे प्रशासनाला का लवकरात लवकर त्यांनी आम्हाला ॲम्ब्युलन्सची सुविधा करून द्यावी.
मगाशी तुम्ही फोन करत होता 108 ॲम्ब्युलन्ससाठी, किती वेळ थांबलात फोनसाठी वेटिंग?
108ला वेटिंग एक जवळजवळ मी अर्धा तास त्यांना फोन करत होतो, अर्धा तास वेटिंगला फोन होता. ते म्हणले थांबा, ते कॉन्फरन्सवर घेतोय त्यांना. ते फोन दोन वेळा कट झाला त्यांचा. परत त्यांनी पण मला काय फोन केला नाही. परत मी 108ला फोन केला, मग त्यांनी माझी कंप्लेंट घेतली. मग मी त्यांना असं असं सांगितलं, बघ किरण दात्ते म्हणून आमचा एक पेशंट आहे, त्याच्यावर बिबट्याने हल्ला केलेला आहे, त्याला आम्हाला अर्जंटमध्ये मंचरला या ठिकाणी सर्जरीसाठी न्यायचं आहे, डोक्याला फार मोठी जखम झालेली आहे. तर ते म्हणले आम्ही लगेच तुम्हाला पाठवतो गाडी. तर एक अर्धा पाऊण तास झाला तरी गाडी अजून या ठिकाणी आलेली नाही आहे. संदीप भाऊ, म्हणजे किती प्रशासन सुद्धा आम्ही बघतोय की बा आम्हाला कोणत्या प्रकारचं ट्रीटमेंट या ठिकाणी सुद्धा चांगली दिली जात नाहीये.
काय सांगाल आता? रक्तस्राव तर सुरू आहे.
अहो, रक्तस्राव भरपूर झालाय, पेशंट कधी पण चक्कर येऊ शकते. तर आमचे सरपंच उपसरपंच असताना ही प्रतिक्रिया आहे यांची, सर्वसामान्यांना काय वागणूक असेल यांची सांगा ना.
वैद्यकीय अधिकारी काय म्हणतात?
वैद्यकीय अधिकारी म्हणतात आम्ही इथली गाडी पाठवू शकत नाही, तुम्ही 108ला कॉल करून गाडी बोलून घ्या.
तर ही आहे आपल्या आरोग्य व्यवस्थेची वस्तुस्थिती. या ठिकाणी जर एक एक तास जर लागत असेल ॲम्ब्युलन्स यायला तर तोपर्यंत तो अपघातग्रस्त व्यक्ती जगेल का? अनेक रस्त्यावर अपघात होत असतात, कोणाचे नातेवाईक असतात नसतात, लोक फोन करतात, काय स्वतःचे एवढे ॲम्ब्युलन्स देणं पैसे देण्याचे कुठे हे नसते. 108ला फोन केला जातो, पण जर एक तास जर ॲम्ब्युलन्स येतच नसेल तर त्यांनी तिथं जीव सोडायचा का? हा प्रश्न निर्माण होतोय. तर शासन 108 गाडी असतील किंवा ह्या बाकीचे वाहनं असेल यांच्या कोट्यवधी रुपयाचा खर्च करते. शेजारी इथं ग्रामीण रुग्णालय आहे, आता याचं 109 कोटीचं मला समजलं की काम सुरू आहे. 109 कोटी कशाला म्हणतात? म्हणजे अशा पद्धतीचं जर तुम्ही एकीकडे खर्च करता आणि इकडे जे लोकांचा जीव जर तुम्ही असं जर वाऱ्यावर सोडत असेल तर मग ह्या आरोग्य व्यवस्थेचं काय करायचं? लोकांनी ह्या सरकारी दवाखान्यामध्ये यायचं की नाही हा प्रश्न निर्माण होतोय.
मागे ॲम्ब्युलन्स पण उभी,
तर आरोग्यमंत्री असतील त्यांनी दखल घेतली पाहिजे, जिल्हाधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे.
मागे ॲम्ब्युलन्स पण उभी आहे, मागे ॲम्ब्युलन्स उभी असून सुद्धा
हा, मी तेच म्हणतोय, सर्व हे पाठीमागे ॲम्ब्युलन्स आहे. आता ही ॲम्ब्युलन्स फक्त जे काय आहे पेशंट याच्या गरोदरपणाच्या ज्या पेशंट आहेत तर त्यांच्यासाठी आहे, पण ठीक आहे तुम्ही त्यांच्यासाठी ठेवलेली आहे. मग एक ह्या
वाघाने हल्ला केल्याबद्दल इमर्जन्सी.
इमर्जन्सीला.
गरोदर याच्यासाठी तुम्ही हे करताय तर मग हे सर्वसामान्य लोक येतात त्यांच्यासाठी पण वेगळी व्यवस्था का करू नये? जिल्हा नियोजनच्या याच्यामधून अनेक ॲम्ब्युलन्स खरेदी केले होते, ग्रामपंचायतीमधून पैसे बी गेले होते, बरोबर आहे का सरपंच साहेब?
बरोबर.
पैसे बी घेतले होते ना?
हो.
काय ते कुठे गेले ते ॲम्ब्युलन्स? असं देखील प्रश्न या निमित्ताने निर्माण होतोय. तर आजी माजी लोकप्रतिनिधी काय करतायत, विधिमंडळामध्ये प्रश्न उपस्थित करतायत, परंतु त्याचं पुढे काय होतं हा देखील शोधाचा विषय आहे. तर पाहू शकताय तो पेशंटमध्ये आता त्याला टाकी घातलेली आहे, तर मॅडमनी सांगितले की जरी टाकी घातली आहे तरी ती जखम फाटण्याची जास्त शक्यता आहे. खूप खूप खोल त्याचं स्कल्प जे आहे कवटी पूर्ण दिसते आणि ते अजून फाटलं तर ते रक्तस्राव होईल, अशक्तपणा खूप आलेला आहे पेशंटला. असं असताना हा जो प्रकार हा जुन्नर तालुक्यामध्ये घडतोय हा खरोखर दुर्दैवी आहे. JUNNAR TIMES, ग्रामीण रुग्णालय, नारायणगाव.